हवामान हो अब्दमी आहे अर्थ या ठिकाणी आज तुम्ही सर्व शेतकऱ्याला सांगतो शेतकऱ्यांना आणखी दिनांक बारा एप्रिल तेरा एप्रिल चौदा एप्रिल दरम्यान तुम्ही तुमचे काळजी घ्या विजेच्या घडकडसह पाऊस पडणार आहे गारपीट होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि विशेष म्हणजे परभणी जिल्ह्यामध्ये अठरा एप्रिलपर्यंत वातावरण खराबच राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात घ्यायचा एवढा पण आज मी काय झालं पालमून काक जात असताना इतका वारे वादळी वाऱ्याचा पाऊस स्टॉप झालेला आहे या ठिकाणी थोडी गारपीट देखील आली होती आणि ही देखील सांगितलं पण माझी सर्व शेतकऱ्याला विनंती आहे परभणी जिल्ह्यातल्या की सध्या खूप वातावरण खराब आहे म्हणजे जास्त अवकाळी पाऊस आला की आधीच काय करायचं वातावरण किती झालं की तुम्ही तुमचा आपण आपल्या घरजवळ करा आणि विशेषमध्ये सांगायचं झालं तर या म्हणजे आता हे जवळपास बारा एप्रिल, दे, आत्रा तो एप्रिल दे आ, वारा ते अठरा एप्रिलला मिळालं वारं जास्त राहणार आहे त्याच्यामध्ये पाऊस पण जास्त राहणार आहे आणि विजेचा प्रमाण राहणार आहे सोड दूर पडत नसतो पण फक्त काही काही भागात पडणार आहे म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी आमदार लक्षात घ्या ज्या ठिकाणी आता या कार या ठिकाणी लाईव्ह या ठिकाणी आता मी पावसातच भिडलो मी प्रच दर प्रचाराला फिरत असताना म्हणजे काडकळ ह्या पूर्ण या एरियात फिरत असताना या ठिकाणी खूप पाऊस सुरू झाला आणि विशेष म्हणजे या ठिकाणी पत्र देखील उघडत असल्यामुळे आम्ही या काडकळ ठिकाणी रोडवर गाडी उभा केलेली आहे अचानक वातावरणात झालं तर परत एक मिसेज झालं दिलं जाईल पण सर्व शेतकऱ्याला माझी विनंती होती अठरा एप्रिलपर्यंत तुम्ही तुमची हळद कांदा सर्व काही झाकून ठेवण्याची तयारी ठेवावी धन्यवाद